मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे आबा म्हणत असतात रोहिणीला, रोहिणी तू आधी तुझ्या सुनेची ओटी भर आणि कार्यक्रमाला सुरुवात करूयात, असं म्हणतच रोहिणी ही कलाजवळ जाते आणि म्हणत असते, पण त्याआधी मला तुम्हाला सर्वांना काहीतरी दाखवायचं आहे, असं म्हणतच रोहिणी ही कलाने जे काही प्रेग्नन्सीचे नाटक केलेले असते ते सर्व काही काढतं, उशी बांधलेली असते ती सर्व काही उशी सर्वांदेखता काढते. ते बघून तर नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते. नैनाच्या आणि घरातील सर्वांच्याच पायाखालची जमीनच सरकते. तर लगेच सरोजही तिथे येते आणि सरोज म्हणत असते, तू आमच्या संग सर्वांसंग खोटं बोललीस, आमच्या सर्वांसंग तू आमच्या सर्वांना तू फसवलं, असं म्हणतच सरोज ही नैनाला खूप काही बोलत असते. तर लगेच नैना ही सर्व काही कलावर लोटून देते आणि म्हणू लागते, हे सर्व काही मला कलाने करायला भाग पाडलं आहे, असं म्हणतच पण कला मात्र गप्प बसत नसते. कला ही नैनाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणत असते, तुझ्याकडनं मोठी बहीण म्हणून काही तर अपेक्षा नव्हत्याच, पण एक बाई म्हणून सुद्धा काहीच अपेक्षा राहिलेल्या नाहीत. आणि कला ही काहीही आरोप स्वतःवर मान्य करणार नाही आणि घेणार नाही, मी गप्प बसणार नाही, असं म्हणतच कला ही नैनाच्या कानाखाली वाजवते आणि नैनाला चांगलंच उत्तर देते. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सर्व काही नैनाचं स्वप्न असेल का खरं सर्व काही असेल हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला.